बिलोली तालुक्यासह नांदेड जिल्ह्यासह इतर ठिकाणी घरकुल बांधकामासाठी 5 ब्रास मोफत वाळू आणि 3500 घरकुल लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले आहे. बिलोली, कुंडलवाडी, देगलूर, मुखेड, उमरे, धर्माबाद, नायगावसह इतर तालुक्यात देखील घरकुल बांधकामासाठी वाळूचं वाटप करण्यात आलं आहे.
मराठवाड्यात 5 ब्रास मोफत वाळूसाठी कोणीही पुढाकार घेतला नव्हता आणि वाळू कुठेही उपलब्ध करून देत नव्हतं. बिलोली तहसीलचे तहसीलदार श्रीकांत निळे यांनी पुढाकार घेऊन मराठवाड्यात प्रथम बिलोली तालुक्यामध्ये चालू करण्यात आले. 3500 घरकुलांना 5 ब्रास मोफत वाळू येसंगी मांजरा नदी पात्रातून डेपोतून बिलोली शहर आणि तालुक्यासह जिल्ह्यात उपलब्ध करून दिले. तसेच इतर बांधकामासाठी जवळपास 20,000 ब्रास वाळू दिली आहे. घरकुल बांधकामासाठी मोफत वाळू उपलब्ध नसल्यानं अनेक घरकुलांचं बांधकाम थांबण्यात आलं होतं. तहसीलदार यांच्या पुढाकारानं वाळू उपलब्ध झाल्यानं घरकुल धारकांनी समाधान व्यक्त केलं. तसेच पूर्वीच्या काळात हस्तलिखिताद्वारे अथवा टायपिंगमधील चुकांमुळे सातबारा उतार्यावर नाव क्षेत्रामध्ये झालेली चूक दुरुस्त जिल्ह्यात सर्वाधिक 5000 सातबारा दुरुस्ती तहसीलदार निळे यांनी केले. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे बिलोली तालुक्यात 1 मार्च अखेर 2024पर्यंत 7024 लाभार्थी आहेत. संजय गांधी योजना सर्वसाधारण 1580 अनुसूचित जाती आणि 702 अनुसूचित जमाती, 206 श्रावण बाळ योजना सर्वसाधारण 2825 गट अ ब अनुसूचित जाती 1351 अनुसूचित जमाती 370 गट अ ब इत्यादी लाभार्थी लाभ घेत आहेत. या योजनेचे अर्ज दर महिना निकाली लावून सर्व पात्र लाभार्थ्यांना योजनेत समावेश करण्यात आला, अशी माहिती बिलोलीचे तहसीलदार श्रीकांत निळे यांनी दिली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.